नमस्कार. Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. काय अवस्था केली आहे ही? अरे शरीर जर्जर झाले अगदी. जरा अंगाला तेल लावत जा. हा, जरा अंगाला तेल लावत जा. बघा किती सुरकुत्या पडल्यात आपल्या अंगावर. म्हातारपणी या म्हाताऱ्यांना सगळं ऐकायला लागतं बरं का, लेकी सांगतात. तर ही अवस्था झालेली असते म्हातारपणची. पण तरुणपण आणि बालपण कसं असतं बघा, खूप छान असतं ना. म्हातारपणी केस रंगवायला लागतात, काळे करायला लागतात पांढऱ्याचे, किती कटकट वाटती ना. पण बालपणी ते केस काळे असतात ना, त्यावेळेला त्याची काही किंमत असते का हो? काही गांभीर्य नसतं. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तीन अवस्था आहेत, बालपण, तरुणपण आणि म्हातारपण. बालपणात पायात बळ असतं, तरुणपणात कमरेत बळ असतं आणि म्हातारपणात तोंडात बळ असतं बघा. बहुतेकांचे बालपण हे खेळात, तरुणपण विषयात आणि म्हातारपण चिंतेत जाते. म्हटलंय ना की बालपणी खेळी रमलो, तारुण्य नासले, वृद्धपणी देवाता दिसे पैल तीर, चंद्र भाऊ पांडुरंगा मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. खरं आहे ना? खरंच असं होतं की आपण बालपण असतं ते आपलं खेळात जातं आणि तरुणपण विषयात जातं आणि म्हातारपण चिंतेत. म्हणजे वेळ जाता जात नाही बघा. ही माणसं म्हातारी माणसं ना, घरातून कोणी बाहेर जायला लागलं ना कामाला तर प्रश्न विचारत बसत, आता गेलंच पाहिजे का, उद्या गेलं तर नाही का चालणार, असे प्रश्न विचारतात. आणि त्यांना असं वाटत असतं की सगळ्यांनी आपल्या जवळ बसावं, कारण त्यांचा वेळ जात नसतो. म्हणून म्हणजे अगदी जर घड्याळाच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर घड्याळामध्ये तीन काटे असतात बघा, सेकंद काटा, मिनिट काटा आणि तास काटा. तर सेकंद काटा हा बालपण आहे ना, सेकंद किती पटपट पटपट जात असतात बघा, सेकंद फार फास्ट जात असतात. म्हणजे बालपण असतं हे खूप फास्ट जात असतं, भर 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 सरत असतं. आणि तारुण्य आहे हे मिनिट काट्यासारखं असतं, बऱ्यापैकी जरा हळू कष्ट करायला लागतात, पैसे कमवायसाठी, संसाराच्यासाठी कष्ट करायला लागतात. काही आपल्या संसारामध्ये वाईट चांगल्या सगळे काही घटना घडत असतात, त्याला सामोरं जावं लागतं. आणि बघता बघता कसं म्हातारपण येतं हे कळत नाही.
आणि म्हातारपण कसं आहे माहितीये का, की कुठल्या काट्यासारखं? तास काट्यासारखं. तास काटा हे खूप हळूहळू चालत असतो बघा. तसं तास काट्यासारखं हे म्हातारपण आहे. लवकर लवकर वेळ जात नाही. शंकराचार्य सांगतात की बालपण खेळात, तरुणपण स्त्री आसक्तीमध्ये आणि म्हातारपण गेले, म्हातारपण चिंतेमध्ये गेले, तर परब्रह्म आणि परमात्म्याशी लग्न केव्हा करणार, असं इथं शास्त्रकार आपल्याला विचारतात. तर आयुष्य हे खरंच अनमोल देणगी आहे मंडळीनो, आपल्याला मिळालेलं आहे. तर ही संधी आहे, संधी मिळालेली संधी आहे की भगवंताचे चिंतन करण्याची मिळालेली ही संधी आहे, त्याचं नामस्मरण करण्याची मिळालेली संधी आहे. कारण आयुष्यभर आपण मुलांच्या बरोबर, मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी, नातवंडांच्यासाठी किती कष्ट केले तरी म्हातारपणी काय अवस्था होणार आहे ही या पुढे जी कथा येणार आहे त्यामध्ये आपल्याला ऐकायचंय. हा, तर जाऊया कथेकडं. तर कथा अशी आहे की मनुष्याने जीवनात कितीही धन, कितीही पैसा कमविला आणि सर्व जीवन संसाराचे गुजराण करण्यात घालविले तरी संसारातील बायको, मुले, सुना, नातू, सोयरे इतर कोणीही उपयोगी पडत नाही. वृद्धपण हे खूप अवघड आहे बघा. कसं होतं की वृद्धपणी सर्व पैसा हे सगळे आपले मुलं, सुना, नातवंड, सोयरे लुबाडून नेतात आणि म्हातारा केव्हा मरतो याची वाट पाहतात. असाच एक श्रीमंत व्यापारी होता. त्यानं जन्मात कधी दान, धर्म, परमार्थ, भगवत चिंतन केलेलं नव्हतं. पैसा मात्र भरपूर कमवलेला होता. परंतु तोच श्रीमंत वृद्ध झाला तेव्हा त्यांच्या मुलांनी त्या श्रीमंताचे सर्व द्रव्य, पैसा आपल्या कब्जात घेतलं आणि म्हाताऱ्याला म्हणू लागली, दादा तुम्ही स्वयंपाक झाला म्हणजे जेवत जा, आणि हातात काठी घेऊन घराची राखण करत बसा. आमच्या प्रपंचाच्या भानगडीत लक्ष घालू नका. त्याप्रमाणे म्हातारा राहू लागला. परंतु मुलांच्या बायका त्यांचे गाराणे सांगू लागल्या. म्हातारा ओसरीत बसल्याने आम्हाला येण्या जाण्यास त्रास होतो. तसेच ओसरीवरची जागा त्यांनी थुंकून घाण करून टाकलेली आहे. खोकल्याची उबळ आली म्हणजे सगळी गल्ली जागी करतात. तेव्हा यांना मृत्यू लवकर येईल असं काही चिन्ह दिसत नाही. तेव्हा हा सगळा त्रास चुकवण्यासाठी म्हाताऱ्यास छपराच्या खालच्या जागेत ठेवावे. तेथे मोरी, संडास आणि थुंकण्यास मोकळी जागा आहे. त्यांच्याजवळ एक घंटी द्या. त्यांनी ती वाजवली की आम्ही त्यांना जे पाहिजे ते नेऊन देऊ. त्याप्रमाणे त्यांनी म्हाताऱ्याला छपरात ठेवलं. घंटी वाजली म्हणजे चहा, पाणी, अन्न त्या छपरात पोहोचतं केलं जायचं. पण एकदा काय झालं की एक मुलगा होता म्हाताऱ्याचा, त्याचा लहान मुलगा म्हणजे नातू म्हाताऱ्याचा, त्या छपरात म्हाताऱ्याजवळ खेळायला गेला. आणि काय झालं की येताना ती घंटी घेऊन आला बरोबर. त्यावेळी म्हातारा अति क्षीण झालेला होता. त्याला तहान भूक लागलेली होती, परंतु घंटी काही दिसेना आणि त्याला हाक मारण्या इतकी ताकदही नव्हती. तेव्हा अत्यंत दुःखी होऊन तो रडू लागला आणि म्हणू लागला की मी माझं सगळं आयुष्य फुकट गमविलं, ज्यांच्याकरता लाखो रुपये कमविले ते आता माझ्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही आणि सगळे संपत्तीचे मालक झालेले आहेत. मी भगवंताची कधी आठवण केली नाही. अशा तऱ्हेने शोक करत तो मृत्यू पावला. रात्री मुलं घरी आली आणि बायकांना विचारलं की बाबांना जेवण दिलं का, पाणी दिलं का? त्यावेळेला त्यांच्या बायका म्हणू लागल्या की अहो आज घंटीच वाजली नाही, त्यामुळे आम्ही त्यांना म्हाताऱ्यास त्या अन्न पाणी काही पाठवलं नाही. मग मुलं छपरात जाऊन पाहतात तर म्हातारा मरून पडलेला दिसला. त्यावेळी लौकिक दृष्ट्या ते सर्व रडू लागले आणि इतर सोयरे शेजारी वगैरे जमा होऊन त्यांनी त्यास अग्नी दिला. तर या कथेतून आपल्याला काय लक्षात आलं की जो मनुष्य जीवनात अनेक प्रकारचे दुःख सहन करून पुत्राचं, मुलांचं लालन पालन करतो, त्यांच्याकरता मुलांसाठी धन संपत्ती कमवितो, पण तोच म्हातारा झाल्यावर पुत्र पौत्रास घरात दुष्ट ग्रहासारखा भासतो.
म्हणजेच हा म्हातारा दुष्ट ग्रहासारखा वाटतं सगळ्यांना. म्हणजे एवढे कमवून सुद्धा म्हातारपणी त्याची त्याची कुणीच सेवा करीत नाही. तरी पण या मनुष्याचे मोहाने डोळे उघडत नाही, त्यामुळे त्याला दुःख सोसावे लागतं. यासाठी मनुष्याने जीवनात परमार्थ करावा, भगवत चिंतन करावं आणि तोच केलेला परमार्थ सत्कर्म आपल्या बरोबर येतं, बाकी काही बरोबर येत नाही. तर अशी होती आजची कथा. आपल्याला कथा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आणखीन एक कथा घेऊन आपण उद्या भेटणार आहोत. तोपर्यंत मला आज्ञा द्या.